Mumbai पुण्यासह राज्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये मागच्या काही दिवसांपासून मुसळधार पाऊस कोसळतोय. अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाचा हाहाकार सुरू आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये पावसामुळे शेतकऱ्यांचं आणि नागरिकांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं पाहायला मिळतंय. अनेक ठिकाणी रस्ते सुद्धा तुंबलेले पाहायला मिळत आहेत आणि ह्या पावसाचा धोका अजून सुद्धा पुढचे काही दिवस असणार आहे. इथून पुढे अनेक जिल्ह्यांना सतर्कतेचा इशारा हवामान खात्याने जारी केलेला आहे. अनेक जिल्ह्यांना रेड आणि ऑरेंज अलर्ट सुद्धा हवामान खात्याने दिलेला आहे. त्यामुळे इथून पुढे काय स्थिती असणार आहे, तुमच्या जिल्ह्यात नेमकं वातावरण कसं असणार आहे, कोणता अलर्ट कोणत्या जिल्ह्यात जारी केलेला आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय वेदर रिपोर्ट. तर सर्वात आधी आपण हवामान खात्याने जारी केलेल्या सॅटेलाइट इमेजच्या माध्यमातून बघणार आहोत की नेमकी सागरी किनाऱ्यांची काय स्थिती असणार आहे, अरबी समुद्र आणि बे ऑफ बंगालमध्ये नेमकी काय स्थिती आहे आणि त्याचा महाराष्ट्रावर नेमका काय परिणाम होऊ शकतो. तर या हवामान खात्याने जारी केलेल्या या सॅटेलाइट इमेजच्या माध्यमातून आपण बघू शकतो की इकडे अरबी समुद्रामध्ये एक कमी दाबाचा पट्टा तयार झालेला दिसतोय. या इथे चक्राकार गोलाकार वारे तयार झालेले दिसत आहेत आणि याचा कुठेतरी परिणाम महाराष्ट्राच्या मान्सूनवर होण्याची शक्यता हवामान तज्ज्ञांनी वर्तवलेली आहे. इथे जे मोठ्या प्रमाणात चक्राकार गोलाकार वारे तयार झालेले आहेत त्यांचा परिणाम म्हणून महाराष्ट्राच्या किनारपट्टीच्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात ढग दाटलेले दिसून येतात. याचबरोबर इकडे बे ऑफ बंगालमध्ये, बंगालच्या उपसागरामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात चक्राकार गोलाकार वारे तयार झालेले दिसून येत आहेत, मोठ्या प्रमाणात ढग दाटलेले दिसून येत आहेत आणि बे ऑफ बंगालच्या या कमी दाबाच्या पट्ट्याचा आणि अरबी समुद्राच्या ह्या कमी दाबाच्या पट्ट्याचा सुद्धा महाराष्ट्राच्या मान्सूनवर परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळे इथून पुढे आणि आज सुद्धा अनेक जिल्ह्यांना हवामान खात्याने अलर्ट दिलेला आहे. त्यामुळे इथून पुढे काय स्थिती असणार आहे, कोणता अलर्ट स्पेसिफिक कोणत्या जिल्ह्याला हवामान खात्याने जारी केलेला आहे हे आपण पुढच्या मॅपच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तर हा आजच्या तारखेचा मॅप आहे. या आजच्या तारखेच्या मॅपमध्ये आपण बघू शकतो की महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांना रेड, येलो आणि ऑरेंज अलर्ट सुद्धा हवामान खात्याने जारी केलेला आहे. या मॅपमध्ये आपण स्पष्टपणे बघू शकतो की कोकणातला रत्नागिरी जिल्हा आहे, त्याला लागून पुण्याचा घाटाचा परिसर आहे. या संपूर्ण पट्ट्यामध्ये रेड अलर्ट आज हवामान खात्याने जारी केलेला आहे. याचा अर्थ असा की रेड अलर्ट जारी केलेल्या ह्या भागामध्ये, या पट्ट्यामध्ये आज विजांच्या कडकडाटासह सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. त्याचबरोबर कोकणातला पुढे रायगड असेल, ठाणे असेल, इकडे रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापुरातला घाटाचा परिसर इथे सुद्धा ऑरेंज अलर्ट आज हवामान खात्याने जारी केलेला आहे. याचबरोबर इकडे अमरावती, नागपूर, गोंदिया आणि गडचिरोली या पट्ट्यामध्ये सुद्धा आज ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने जारी केलेला आहे. याचबरोबर मराठवाड्यातले काही जिल्हे असतील, उत्तर महाराष्ट्रातले काही जिल्हे असतील, विदर्भातले सुद्धा काही जिल्हे जिल्हे असतील, या अशा संपूर्ण पट्ट्यामध्ये, उत्तर महाराष्ट्राच्या या संपूर्ण पट्ट्यामध्ये येलो अलर्ट हवामान खात्याने जारी केलेला आहे. याचा अर्थ असा की आज बऱ्यापैकी अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली होती. त्यानुसार आज तुमच्या जिल्ह्यात काय स्थिती आहे, तुमच्या जिल्ह्यात पाऊस पडतोय का, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आता उद्याची नेमकी काय स्थिती असणार आहे ते सुद्धा या पुढच्या मॅपच्या माध्यमातून, ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण समजून घेऊ शकतो. तर उद्या सुद्धा महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. जवळपास विदर्भातल्या सगळ्याच जिल्ह्यांमध्ये पाऊस पडू शकतो असं हवामान खात्याने सांगितलेलं आहे.
येलो अलर्ट विदर्भातल्या अनेक जिल्ह्यांना जारी केलेला आहे. त्यामध्ये गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, नागपूर, अकोला, अमरावती आणि बुलढाणा अशा या संपूर्ण पट्ट्याचा येलो अलर्टमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. तर इकडे रायगड जिल्ह्यात सुद्धा येलो अलर्ट हवामान खात्याने जारी केलेला आहे. मात्र काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने जारी केलेला आहे. त्यामध्ये पुण्याचा घाटाचा परिसर असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, कोल्हापुरातला घाटपट्टा आणि साताऱ्याचा घाटपट्टा अशा या संपूर्ण पट्ट्यामध्ये आता सांगितलेल्या जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने जारी केलेला आहे. याचा अर्थ उद्या सुद्धा या संपूर्ण पट्ट्यात पाऊस पडू शकतो असं हवामान तज्ज्ञांनी, हवामान खात्याने, I am डीने सांगितलेलं आहे. आता परवाची सुद्धा स्थिती या पुढच्या मॅपच्या माध्यमातून आपण बघू शकतो. परवा अनेक जिल्ह्यांमध्ये पाऊस ओसरलेला असणार आहे. अनेक जिल्ह्यांना कोणताही अलर्ट हवामान खात्याला खात्याने दिलेला नाहीये. इकडे मराठवाडा असेल किंवा उत्तर महाराष्ट्रातले काही जिल्हे असतील तिथे कोणत्याही प्रकारचा अलर्ट हवामान खात्याने दिलेला नाहीये, सतर्कतेचा इशारा दिलेला नाहीये. मात्र परवा सुद्धा अठरा तारखेला सुद्धा विदर्भातल्या संपूर्ण पट्ट्यात, विदर्भातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट हवामान खात्याने जारी केलेला आहे. तर परवा सुद्धा पुण्याचा घाटाचा परिसर असेल, रायगड, सिंधुदुर्ग असेल, साताऱ्याचा घाटाचा पट्टा असेल, अशा या संपूर्ण पट्ट्यामध्ये येलो ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. या संपूर्ण पट्ट्यामध्ये मुसळधार पाऊस परवा सुद्धा पडू शकतो असं हवामान खात्याने म्हटलेलं आहे. त्याबरोबर इकडे ठाणे आणि सिंधुदुर्ग या पट्ट्यात सुद्धा येलो अलर्ट जारी केलेला आहे. तर अशा पद्धतीने परवा सुद्धा महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आता त्याच्या पुढच्या दिवशी काय स्थिती असणार आहे तर ते सुद्धा या मॅपच्या माध्यमातून आपण बघू शकतो. एकोणावीस तारखेला सुद्धा विदर्भातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भातल्या अनेक जिल्ह्यांना येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. त्यामध्ये गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ, नांदेड, वाशिम, अकोला, अमरावती आणि बुलढाणा अशा विदर्भातल्या या संपूर्ण जिल्ह्यांचा येलो अलर्टमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. तर इकडे पालघर आणि ठाणेमध्ये खाली दक्षिण महाराष्ट्रातला जो जिल्हा आहे तो म्हणजे सिंधुदुर्ग, इथे सुद्धा येलो अलर्ट हवामान खात्याने जारी केलेला आहे. तर एकोणावीस तारखेला सुद्धा रायगड, रत्नागिरी, साताऱ्याचा घाटाचा परिसर आणि पुण्याचा घाटाचा पट्टा इथे ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. याचा अर्थ असा की इथून पुढे सलग चार दिवस पुण्याचा घाटाचा परिसर असेल, रायगड, रत्नागिरी असेल, या संपूर्ण पट्ट्यामध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. त्यामुळे गरज असेल तरच या भागातून प्रवास करा असं सुद्धा एक असा सुद्धा इशारा हवामान खात्याने देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर वीस तारखेला सुद्धा अनेक जिल्ह्यांमध्ये पाऊस आहे. मात्र वीस तारखेला कोणत्याही जिल्ह्याला रेड किंवा ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने दिलेला नाहीये. मात्र इथून पुढे पाचव्या दिवशी सुद्धा म्हणजे वीस तारखेला सुद्धा विदर्भात पाऊस असणार आहे हे सुद्धा या मॅपच्या माध्यमातून आपण बघू शकतो. विदर्भातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये वीस तारखेला सुद्धा पाऊस असणार आहे. याचबरोबर त्यामध्ये नांदेड असेल, अमरावती असेल या जिल्ह्यांचा सुद्धा समावेश वीस तारखेच्या पावसामध्ये येलो अलर्टमध्ये करण्यात आलेला आहे. तर इकडे रायगड, पुण्याचा घाटाचा परिसर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, साताऱ्याचा घाटाचा पट्टा इथे सुद्धा येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे.
तर अशा पद्धतीने इथून पुढचे पाच दिवस कसे असणार आहे, इथून पुढचे पाच दिवस कोणत्या जिल्ह्याला कोणता अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे हे आपण समजून घेतलेलं आहे. तुमच्या या संदर्भात आणखी काही प्रश्न असतील, मग ते वेदर रिपोर्ट संदर्भात असतील किंवा मान्सून संदर्भात असतील, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि आता तुमच्या इथे नेमकी काय स्थिती आहे, तुमच्या जिल्ह्यात पाऊस पडतोय का, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबई तकला जर आपण नवीन असाल तर मुंबई तकला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.